Hello, good morning all. तर मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला आणि आम्हाला आता पोचायचं आहे पिकअप पॉईंटला. ऑलरेडी खूप लेट झालं आहे म्हणून खूप असं फास्ट बोलते. तर चला, मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठे चाललो आता. नेक्स्ट डेस्टिनेशन आमचं काय असणार आहे. चलो.
हां, हिचं काहीतरी वेगळंच चाललेलं असते नेहमीच.
चला, आवरा, लेट झाला आपल्याला.
तर इथं आम्ही आमचे व्यवस्थित सामान पॅक वगैरे करून रूमच्या बाहेर निघालेलो आहोत आणि इथे लिफ्टचा वेट करत होतो.
ही आहे निकिता. फायनली आमचं रेडी झालं आहे. आता इथे तिथून चेकआउट करून पिकअप पॉईंटला मी कॅब करून निघतो आहे. या हॉटेलला आम्ही थांबलो होतो, the orchid garden. असं आम्ही पुढे ॲडजस्ट केलं ना, आता आम्ही बसतो.
तर इथे न्यू दिल्लीच्या रेल्वे स्टेशनला आम्ही पोहोचलो होतो आणि इथूनच आम्हाला आमची टूर जी होती ती पिकअप करणार होती.
आता आम्ही इथे पिकअप पॉईंटला उतरलो आहे. आमची इथे ट्रॅव्हल येणार आहे. चलो, bye Delhi, had a great night with you. खरंच खूप डेंजर झाली आहे कालची नाईट, पण ठीक आहे, असू दे. Be safe. काही घाबरायची पण गोष्ट नाही आहे, सगळं सेफ आहे. फक्त एवढंच की आता थोडंसं वॉर सिच्युएशन असल्यामुळे मॉक ड्रिल्स वगैरे चालू आहे इथे. बाकी एवढं इथं काही खूप लोकांना असं वाटतं की इथं खूप गोळीबार वगैरे झाले, पण असं इथं काहीच झालेलं नाही आहे, सगळं safe. New Delhi Ajmer tourist point. हे बघा, इथं आमच्यासारखेच असे टुरिस्ट आलेले आहेत जे आमच्यासोबतच असे फिरायला येणार आहेत.
तर इथे टूर निघायला थोडा टाईम होता, तर आम्ही इथे आलू पराठा खाल्ला. तर आम्ही King Hills Tours and Travel Company ह्यांच्या थ्रू आम्ही ही टूरला गेलो होतो आणि हे आहे आमचे टूर मॅनेजर मिस्टर संदीप चौधरी. तर हे आम्हाला पुढच्या प्रवासासाठी आम्हाला गाईड करत होते, कसं असणार आहे, काय असणार आहे. आणि इथे आम्हाला आमचे I card receive झाले आणि हे जे स्कॅनर आहे, तर ह्या स्कॅनरवर जर आपण स्कॅन केलं तर पूर्ण आपल्याला जो रूट आहे तो आपल्याला दिसतो, म्हणजे आपल्याला पुढचं आपल्या प्रवासाची गाईडलाईन आपल्याला ह्यावर येते. त्याच्यानंतर आमचं सगळं झाल्यावर आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो जेवणासाठी. पंडित धाबा असं नाव होतं त्याचं.
हे आमचं जेवण, रायता, दाल मखनी आणि रोटी.
तर आम्ही जेवण वगैरे करून परत आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो आणि प्रवास नुसता सुरूच झाला होता तरी मला खूप असं थकल्यासारखं झालं होतं. आणि त्याच्यापुढे इथे आमची जी गाडी आहे उत्तराखंडच्या अलीकडे व्हेकल रजिस्ट्रेशन करण्यासाठी थांबली होती.
इथे आम्ही रजिस्ट्रेशन करायला थांबलो आहे अजून.
Vehicle registration.
हां, व्हेकल रजिस्ट्रेशन करायला आम्ही थांबलो आहे, कारण पुढचा प्रवास करायला व्हेकल रजिस्ट्रेशन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. किती वेळ लागणार आहे?
3 तास.
साधारण 2 ते 3 तास असं बोलले. आणि इथं खूप जास्त ऊन आहे आजूबाजूला. मग मी तुम्हाला दाखवतो बघा केवढं सारं ऊन आहे. हा एरिया कुठला आहे?
आणि इथे एवढं ऊन होतं तरी आम्ही इथे चहा घेतला होता.
इथे निकिता बसली अशी.
ते म्हणतात ना, चहाला वेळ नाही पण वेळेला चहा पाहिजे असतो.
बोर झालं होतं आम्हाला, तर म्हटलं चला कुठेतरी फिरून येऊ, म्हणून इथं आसपासच्या एरियात फिरतोय. हे बघा, असे छोटे मोठे गाडे लागलेत खाण्यापिण्याचे. आम्ही आलो आहोत आता हरिद्वारमध्ये आणि इथून पुढे जायचं असेल तर पहिले इथे बघा तुम्हाला इथं टुरिस्ट दिसतील आजूबाजूला पण, तर त्याचं पहिले रजिस्ट्रेशन करावं लागतं, व्हेकल रजिस्ट्रेशन, आणि तेव्हाच ते टूर पुढे जाते. आणि ह्या एंटायर प्रोसेसला कंप्लीट 2 ते 3 तास लागतात. आणि आता मागचे 1 तास झालं आम्ही आता इथं असंच बसलो आहे. जोवर हे रजिस्ट्रेशन होत नाही तोवर आम्ही काही जाऊ शकत नाही. व्हेकल रजिस्ट्रेशन झाल्यावर फायनली आता आमची गाडी हॉटेलकडे चालली आहे.
आता इथे आम्ही हरिद्वारमध्ये प्रवेश केलेला आहे. हरिद्वार हे गंगेच्या काठी वसलेले एक शहर आहे. हे आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. या हरिद्वारमध्ये दर 12 वर्षांनी कुंभमेळाही भरत असतो की जिथे लाखो भाविक येत असतात. हरिद्वार म्हणजेच देवाचे प्रवेशद्वार असे म्हटले जाते की ते भगवान विष्णूच्या पावलांचे ठसे आहेत आणि त्यावरूनच गंगा वाहते. तर असंही याची एक कहाणी आहे की पौराणिक राजा भगीरथ यांनी आपल्या पूर्वजांना मोक्ष देण्यासाठी स्वर्गातून गंगा नदी पृथ्वीवर आणली आणि हे हरिद्वार हे तिन्ही देवाच्या उपस्थितीने म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश याच्याने ते पवित्र झाले. तर अशा या हरिद्वारचे दर्शन आपण येणाऱ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये करणारच आहोत. तेथे मी तुम्हाला हरिद्वारची गंगा आरती दाखवणार आहे.
तर इथे आम्हाला गंगा घाटवर उतरून दिलं. काही लोक इथेच थांबले आरतीला, पण आम्ही मात्र रूमवर गेलो, कारण दिवसभर ट्रॅव्हल करत खूप थकलो होतो. म्हटलं फ्रेश वगैरे होऊनच गंगा आरतीला जावं. तर इथे आम्ही हॉटेलवर आलो आहे, काही फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या चेक इनसाठीच्या. तर ही आहे आमची रूम. खूप छान रूम होती, फॅसिलिटीज पण खूप छान होत्या इथल्या.
सो आम्ही आलो आहे आता रूममध्ये. मला दाखवलीच मी रूम किती छान आहे ती. आणि आता मला पटकन आवरून निघायचं आहे गंगा आरतीला, जे की आता चालू होणार आहे 7 वाजता आणि आता वाजले 5:30. सो आता मी पटपट आवरतो आणि निघतो आहे. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मिळणार आहे हरिद्वारची गंगा आरती. सो प्लीज बघायला विसरू. चलो बाय, टेक केअर अँड साडांगे.